आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक प्रकारचे उत्सव असतात. त्या प्रमुख उत्सवापैकीच आत्ताचा जो नवरात्र उत्सव चालू आहे, या नवरात्र उत्सवामध्ये बरेच लोक देवीच्या नावाने उपवास करत असतात, देवीच्या नावाने व्रत धारणा विधी करत असतात. त्यांची इच्छा एकच असते की देवीने आमच्यावर प्रसन्न व्हावं, आमच्या घरातल्या सुखातल्या अडीअडचणी दूर व्हाव्यात आणि त्या ठिकाणी आमच्यावर कृपा व्हावी, ही अपेक्षा आपल्याला असते. मंडळी, नवरात्रामध्ये बरेच लोक पायामध्ये चप्पल घालत नाहीत आणि ते देवीच्या नावाने व्रत करतात. पण कधी कधी तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न पडला असेल की हे लोक पायामध्ये चप्पल का घालत नाहीत, पायामध्ये चप्पल न घातल्यावर आपल्यावर देवीची नेमकी कृपा काय होते, पायामध्ये चप्पल न घातल्यावर नेमका फायदा का होतो आणि पायामध्ये नवरात्रात चप्पल का घालत नाहीत, हे सगळे प्रश्न तुम्हाला कदाचित पडले असतील. तर या सगळ्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये व्रत परंपरा फार पूर्वीपासून चालू आहे आणि व्रत करत असताना व्रताला स्वातंत्र्य आहे. म्हणजे व्रत कसे करायचे, त्याचा विधी काय करायचा आहे, ज्याच्या त्याच्या पद्धतीने आपण करू शकतो. पण मंडळी, नवरात्रामध्ये जे उत्सव असतात, नवरात्रामध्ये जे व्रत असतात, त्या नवरात्राच्या व्रतामध्ये बरेच लोक पायामध्ये चप्पल घालत नाहीत. मग तुम्ही म्हणता महाराज, याचा शास्त्रात काही आधार आहे का, शास्त्रात काही पुरावा आहे का? तर मंडळी, याचा शास्त्रामध्ये सुद्धा पुरावा आहे. कारण नवरात्रात देवीची उपासना करत असताना आपण तीन पद्धतीने केली पाहिजे. कायिक पद्धतीने केली पाहिजे, वाचिक पद्धतीने केली पाहिजे आणि मानसिक पद्धतीने केली पाहिजे. कायाने, वाचेने, मनाने आपण ज्यावेळेस नवरात्रीचं व्रत करतो त्यावेळेस आपल्याला त्याचं फळ मिळतं. मग त्या ठिकाणी मनाने म्हणजे काय, तर रामकृष्ण हरी देवीचं नाव घेणं, जप करणं, अशा पद्धतीचं म्हणजे मनाने करणे, मानसिक त्याला म्हणतो. म्हणजे अंतःकरणातून देवीचं ध्यान करणं त्याला मानसिक म्हणतो. मग देवीची पायीवारी करणं, देवीची पायात चप्पल न घालणे, देवीच्या नावाने वेगवेगळ्या पद्धतीने अनुष्ठान करणे, याला काय म्हणतात, कायिक तप. उपवास करणे हे कायिक तप आहे. अशा अनेक प्रकारचे तप आहेत बघा, जे आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये त्याला मान्यता मिळालेली आहे. परंतु नवरात्रामध्ये जर चप्पल घालत नाही त्याच्या मागचं कारण काय बघा. नवरात्रामध्ये चप्पल घालत नाही त्याचं कारण आहे बघा, आपल्यावर देवी लवकर प्रसन्न व्हावी त्याच्यासाठी आपण देवीसाठी तप करतो, त्याग करतो. म्हणजे चप्पलाचा आपण त्याग करतो. कारण ही चप्पल घातल्यावर त्या ठिकाणी अनेक प्रकारचे अडथळे आपल्याला येतात. कारण ही जी चप्पल असते ना, पूर्वीच्या काळात ही चप्पल बनवण्यासाठी चामड्याच्या वस्तूने, चामड्याच्या कातड्याने, जनावराच्या कातड्याने चप्पल बनवलेली जात होती. म्हणून या जनावराच्या कातड्याचा स्पर्श नवरात्राच्या काळात आपल्याला होऊ नये याच्यासाठी नवरात्राच्या काळात पायामध्ये चप्पल घालत नाहीत. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे बघा की नवरात्रामध्ये चप्पल घालत नाही त्याचं कारण काय, आपण ज्या धरणी मातेला आई म्हणतो, एक प्रकारे ती सुद्धा आपली आईच आहे आणि नवदुर्गेच्या रूपापैकी तिचं एक रूपच आहे. आणि या पृथ्वी मातेला आपण आदर भावनेने नमस्कार करतो आणि त्या आईविषयी, धरणी मातेविषयी कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून या धरणी मातेवर आपण अनवाणी पायानं चलावा हा त्याच्या मागचा हेतू आहे. धरणी मातेला त्या ठिकाणी आदर देणे हा त्याच्या मागचा हेतू आहे. म्हणून धरणी माईवर आपले चपले सगट पाय जाऊ नये, त्याच्यामुळे या गोष्टी नवरात्रात केल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मंडळी, ज्यावेळेस आपण पायामध्ये चप्पल घालत नाहीत का, जमिनीवर आपण नवरात्राच्या काळामध्ये अनवाणी चालतो का, तर त्यावेळी आपल्या शरीरातून जी निगेटिव्ह ऊर्जा असते, नकारात्मक ऊर्जा असते, पायात चप्पल न घातल्यामुळे पायाच्या माध्यमातून ही सगळी ऊर्जा बाहेर फेकल्या जाते. आपल्या शरीरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असतात, काही काळ्या जादू असतात, त्या सगळ्या सगळ्या बाहेर निघून जातात. आणि धरणीमाईतले जे आतले कंपन असतात, धरणीमाईचा जो आशीर्वाद असतो, धरणीमाईची जी सकारात्मक ऊर्जा असते ती आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते, नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. म्हणजे काय, रणप्रभार आणि धनप्रभार याचं काम करण्याचं ते काम नवरात्रीच्या काळात होतं. तर मंडळी, असे काही प्रमुख कारणं आहेत की जे नवरात्रीच्या काळामध्ये चप्पल घालू नये, परंतु आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये व्रतविधी करत असताना पायात चप्पल घालू नये अशा पद्धतीचं शास्त्र आहे. म्हणून बरेच लोक नवरात्रीच्या काळात पायामध्ये चप्पल घालत नाहीत. ती त्यांची देवीविषयी असणारी श्रद्धा आणि त्या ठिकाणी भावना आहे, त्याच्यामुळे त्या भावनेला माझा नमस्कार.